हरे कृष्णा. आज प्रातःकालीन भागवत कक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अ, भक्ती, आत्मनिर्भरता आणि गुरुचे स्थान याविषयी बघण्याचा प्रयत्न करूया. स्कंद दुसरा, अध्याय पाच, श्लोक क्रमांक चार ते सहा. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वा- ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. आपण भाग श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय पाच, सर्व कारणांचे कारण, श्लोक श्लोक क्रमांक चार ते सहा बघणार आहोत. यत विज्ञान यत आधारः
विज्ञान यत आधार
यत परः त्वं यत आत्मकः
यत् परहत्वं यतात्मकः
एक सृजसी भूतानि
एकः सृजसि भूतानि
भूतैः एव आत्ममायया
भूतै एव आत्ममायया
आत्मन भावयसे तानि न
आत्मन् भावयसे तानि न
पराभावयन् स्वयं
न पराभावयन् स्वयम्
आत्मशक्ती अवष्टभ्य
आत्मशक्तिमवष्टभ्य
पूर्णनाभि इव अक्लमः
पूर्णनाभि इव अक्लमः.
न अहं वेद परम हि
न अहं वेद परं हि अस्मिन्
न अपरं न समं विभो
न परं न समं विभो.
नाम रूप गुणै भाव्यम
नाम रूपगुणैः भाव्यं
सत असत किंचित अन्यतः.
सत् असत् किंचित् अन्यतः.
एतद् विज्ञान यत् आधारः यत् परत्वं यत् आत्मकः एकः सृजसि भूतानि भूतैः एव आत्ममायया आत्मन् भावयसे तानि न पराभावयन् स्वयं आत्मशक्तिम् अवष्टभ्य पूर्णनाभि इव अक्लमः. न अहं वेद परं हि अस्मिन् न अपरं न समं विभो नाम रूप गुणै भाव्यम सत असत किंचित अन्यत. भाषांतर. हे तात, तुमच्या ज्ञानाचे उगमस्थान कोणते आहे? कोणाच्या आश्रयाखाली तुम्ही स्थित आहात आणि कोणाच्या अधिपत्याखाली तुम्ही कार्य करीतात? तुमचे वास्तविक स्वरूप काय आहे? एकमात्र तुम्हीच स्वशक्तीद्वारे भौतिक तत्वांनी सर्व प्राणीमात्रांची निर्मिती करता अ, करता काय?
ज्याप्रमाणे कोळी अगदी सहजगत्या आपले जाळे विणतो व इतरांकडून पराभूत न होता आपली सृजनशक्ती प्रकट करतो, त्याचप्रमाणे तुम्ही स्वतः देखील अन्य कोणत्याही सहाय्य वाचून तुमच्या स्वयंपूर्ण शक्तीने सृजन करता. श्रेष्ठ, कनिष्ठ किंवा समान, शाश्वत आणि क्षणिक अशा एखाद्या वस्तूच्या नाम, रूप किंवा गुणधर्मावरून आपण जे काही समजू शकतो ते तुमच्या विना तर कोणी निर्मिलेले नाही. हे विभो, तुम्ही इतके महान आहात. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुर्न्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देव श्री राधा कृष्ण पदान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna. आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय पाच सर्व कारणांचे कारण श्लोक क्रमांक चार ते सहा समजण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण बघितलं की मागच्या श्लोक क्रमांक दोन मध्ये नारदांनी काही प्रश्न विचारले ब्रह्माजींना, तेच आता इकडे पुन्हा ते कंटिन्यू करताय आणि त्यांना विचारतात आहे की तुमचं उगम, ज्ञानाचं उगमस्थान काय आहे, तुम्ही कुणा खाली आश्रित आहात, कोणाच्या आधिपत्याखाली तुम्ही कार्य करतात, तुमचं वास्तविक स्वरूप काय आहे, एकमात्र तुम तुम्हीच स्वशक्तीने भौतिक तत्वांनी सर्व प्राणी मात्राची निर्मिता करतात निर्मिती करतात काय, असे प्रश्न विचारले. त्याची उत्तर आपल्याला पुढे श्लोकांमध्ये ऐकायला मिळतील. त्याच्यानंतर त्यांनी कंपॅरिझन केलेलं आहे स्पाय स्पायडर बरोबर, म्हणजे कोळ्याबरोबर, की तो जसं आपल्या लाळेद्वारे कोणाची सहायता न घेता अ काय म्हणतात त्याला अ, विणतो, काय विणतो तो जाळे विणतो, त्याप्रमाणे अ, तुम्ही सुद्धा इतरांकडून पराभूत न होता ही सृष्टीची निर्मिती कुणाच्याही मदत न घेता करता काय? आणि त्यानंतर पुढे त्यांनी सांगितलेलं आहे की पुढच्या श्लोकात नारदजी म्हणतात की श्रेष्ठ, कनिष्ठ, समान, शाश्वत, क्षणिक अशा वस्तूंच्या नाम, रूप आणि गुणधर्मावरून आपण असं समजू काही शकतो का की तुमच्या विना इतर कोणी निर्मिलेले नाही? मला हे सगळं तुम्ही खूप महान आहात आणि मला हे सगळं ऐकून घ्यायचं, असंच त्यांनी या तिघ श्लोकांमध्ये आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांनी विचारलेले प्रश्न खूप खूप महत्वपूर्ण आहेत आणि त्यांचीच उत्तरं आपल्याला इथून पुढे बघायला मिळणार आहेत. त्यामुळे अगदी अ आपल्याला मन लावून आणि एकही अ आपला एकही सत्र न सुटता आपण ऐकायला हवं, तर आपल्याला यातलं खरं अर्थ कळेल आणि आपली रुची भागवतम वाचनाकडे वाढेल. हरे कृष्णा. प्रभूजी आपल्याला सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. दंडवत प्रणाम माताजी. जसं माताजी बोलल्यात, हे खूप महत्वाचा विषय, चर्चा आता सुरू झालेली आहे. तर थोडंसं आपण मागे जाऊया की ह्या पूर्ण अध्यायाची पृष्ठभूमी कशी आणि आपण याच्यात काय पाहणार आहोत. तर हा पूर्ण अध्याय जे आहे ते सहा भागांमध्ये विभागलेला आहे. पहिला भाग अर्थात एक ते आठ श्लोक, त्याच्यामध्ये नारदांचे प्रश्न, त्यांचं जे काही निर्णय क्षमता आहे आणि त्यांच्या मनात आलेली शंका. दुसरा विभाग येतो नऊ ते तेरा श्लोक, त्याच्यामध्ये ब्रह्माजी नारदांच्या मनात जी शाश्वती होती त्याच्याबद्दल माहिती देतात. चौदा ते सोळा ज्याच्यामध्ये ब्रह्माजी पहिल्या तीन प्रश्नांचं उत्तर देतात. सतरा ते वीस ब्रह्मा आणि भगवन म्हणजे जीवतत्व आणि विष्णू तत्व याच्यातला फरक समजायला मिळतो. एकवीस ते पस्तीस मध्ये ब्रह्माजी मग यथसृष्टम ह्या प्रश्नाचं उत्तर देतात आणि छत्तीस ते बेचाळीस मध्ये विराट रूपाचं परत एकदा आपल्याला वर्णन पाहायला मिळतं. तर पहिला भाग जो आपण सध्या पाहतोय एक ते आठ, ज्यामध्ये पहिल्या दोन श्लोकांमध्ये सहा प्रश्न नारदजींनी विचारले. ती प्रश्न कोणती होती? तर जसं नारद सुरुवातीलाच बोलले ब्रह्माजींना की तुम्ही तर प्रथम सृष्टी आहात, प्रथम जन्मे आहात, त्यामुळे मला कृपया आध्यात्मिक ज्ञानाबद्दल सांगा की आध्यात्मिक ज्ञान कोणत्या परमसत्याकडे आत्म्याचे आणि परमात्म्याचे नेते, ते आध्यात्मिक ज्ञान म्हणजे कोणतं? आणि मग त्यांनी दुसरे प्रश्न विचारले की ही जी भौतिक सृष्टी आहे त्याच्याविषयी, याची पृष्ठभूमी काय, ही कोणी बनवली, ही कशी साध्य केली जाते आणि ही कोणाच्या नियंत्रणाखाली आहे.
पहिल्या दोन श्लोकांमध्ये हे प्रश्न विचारल्यावर तिसऱ्या ते सहाव्या श्लोकामध्ये त्यांना पूर्ण शाश्वती असते की याचं उत्तर केवळ ब्रह्माजीच देऊ शकतात, कारण की ते काय आहेत? स्वतंत्र आहेत आणि सर्वोच्च आहेत. म्हणून मग ते सांगतात की जे काही मागे घडलं, जे आत्ता घडतंय, जे पुढे घडणार आहे, सगळं काही तुम्हाला माहिती आहे. परंतु हे पिता, एक छोटासा प्रश्न येतो की तुम्हाला हे जे ज्ञान मिळालं त्याचा स्रोत काय? तुम्ही कोणाच्या संरक्षणामध्ये आहात का? तुम्ही कोणी काय सांगतात त्याप्रमाणे कार्य करताय का? तुमची खरी पोझिशन काय आहे? आणि तुम्ही सर्व काही हे जे काही भौतिक गोष्टी आहेत त्या खरंच तुम्हीच बनवतात का? हा, होऊ शकतं की तुम्ही हे बनवताय. त्यांच्या शंका पहा कशा येत आहेत की होऊ शकतं तुम्ही हे बनवताय, कारण की एक आपला मकडीचं जाळ पाहतो ना आपण, ते सुद्धा बनवतच की. परंतु तरी पण तुम्ही मला सांगा की दुसरं काही स्रोत आहे का? आणि मग ते खरंच सातव्या आणि आठव्या श्लोकामध्ये आता शंका येतात की नक्कीच कोणीतरी दुसरा स्रोत असेल, कारण की तुम्ही तप करताय म्हणजे कोणीतरी तुमच्यापेक्षा जास्त शक्तिवान आहे की नाही. तर आजचे जे श्लोक आहेत ते आपल्याला महत्त्वपूर्ण गोष्टी शिकवतात. पहिली गोष्ट म्हणजे सृष्टीचं मुख्य स्रोत काय आहे आणि त्याची श्रेष्ठता कशी आहे. तर ब्रह्म आदी श्रेष्ठ जीव सुद्धा स्वतःच्या शक्तीवर सृष्टी करत नाहीत. त्यांची शक्ती, त्यांचं ज्ञान हे परब्रह्माकडूनच अर्थात कृष्णाकडूनच मिळते. वैज्ञानिक किंवा वैचारिक प्रगती ह्या केवळ शोध आहेत, निर्मित नाहीत. हे सर्व वरतूनच मिळत असतं. पहा, नारद मुनींनी ब्रह्माजींना प्रश्न विचारला की त्यांचे सर्जन शक्ती कोणाकडून प्राप्त झाली आहे. हे स्पष्ट करतं की ब्रह्माहूनही श्रेष्ठ कोणीतरी आहे. विज्ञान आणि बुद्धिमत्ता ह्या स्वतंत्र नसून त्या उच्च शक्तीकडून दिलेल्या आहेत. तर परब्रह्माचे श्रेष्ठत्व व शोध हे आपल्याला मान्य करायला पाहिजे. शुद्ध भक्ती अर्थात भक्ती योग ही आपल्याला जेव्हा आपण विषयास आसक्तीपासून मुक्त होतो ना, तेव्हाच शक्य होते. जे जीवनात पवित्रता व पुण्य मिळवतात आणि योग्यता पाळतात तेच भक्तीमध्ये पुढे जाऊ शकतात. अनर्थ निवृत्ती अर्थात काय, तर भक्ती करताना आलेले शुद्धीकरण, जसं की काम, लोभ, मान, यश इत्यादी टाळणं. भक्तियोगात प्रगती झाली ना की आकांक्षा आणि विकार कमी होतात, विशेषतः शारीरिक वासनांची आसक्ती. खरी आध्यात्मिक प्रगती ही विषय वासनेपासून मुक्तीमुळे मोजली जाते.
आणि जे पूर्णतः मुक्त नाही होत ना, अशा व्यक्तींना सांगितलं जातं की त्यांनी कधीही संन्यास घेऊ नये. भक्तीमध्ये प्रगती होत गेली की हृदय शुद्ध होतं आणि उच्च आध्यात्मिक विषयांवर ध्यान करणं सोपं जातं. म्हणून जोपर्यंत अंतःकरण पूर्णपणे शुद्ध होत नाही तोपर्यंत प्रभुपादजी सांगतात भागवतम मधल्या दहाव्या स्कंदाचे रासलीला वर्णन एस्पेशली ऐकण्यायोग्य आहे. कारण की आपल्याला आत्मनिर्भरता म्हणजे पूर्ण शरणागती हे समजणं त्याआधी आवश्यक आहे. नारदांनी ब्रह्माजींची तुलना कोळ्याशी केली, स्पायडर. ज्याप्रमाणे कोळी स्वतःचे जाळे तयार करतो तसेच ब्रह्माजी सर्जन करतात. परंतु खरी आत्मनिर्भरता म्हणजे इंद्रिय विषयांपासून स्वातंत्र्य आणि परमात्म्यावर पूर्ण अवलंबून राहणे. जसं भगवद्गीतेमध्ये आपण पाहिलं होतं, सहाव्या अध्यायातील पाचवा, सहावा, सातवा श्लोक आणि अठराव्या अध्यायातील अठ्ठावन्नावा श्लोक, जिथे मनाचं नियंत्रण आणि कृष्णाला शरण जाण्याचं महत्व आपल्याला कळतं. भक्त आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्टीसाठी परमात्म्याच्या आज्ञेवर चालतो. भक्तांची आत्मनिर्भरता म्हणजेच इंद्रिय विषय, फाजील ज्ञान, चुकीच्या संगतीपासून दूर राहणं. शुद्ध भक्तांची संगती हे सर्वात श्रेष्ठ साधन असून केवळ अप्रमाणिक किंवा निर्गुण किंवा अज्ञान मार्ग हा अवघड आणि अल्पकाळ टिकणारा असतो. त्यामुळे भक्तिरूप योगामध्ये ज्ञान, वैराग्य आपसूक येतं. त्यामुळे संसार आसक्ती सहज कमी होते आणि त्यासाठी स्वावलंबन आणि दैवी आश्रय मात्र महत्वाचा आहे. खरी स्वावलंबनता म्हणजे परमात्मा आणि गुरु यांच्या आश्रयाशिवाय काहीच करणे शक्य नसतं हे मान्य करणं. भक्ताचं स्वातंत्र्य भौतिक लोकांच्या भ्रमातील स्वातंत्र्यापेक्षा वेगळं असतं. खरं स्वातंत्र्य म्हणजे परमेश्वराच्या इच्छेला व गुरुच्या सांगण्याला शरण जाणे. तर प्रश्न पडतो की खऱ्या गुरुचं लक्षण काय, आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग काय? तर तेही आपल्याला इथे कळतं की नारद मुनींनी ब्रह्माजींच्या पूजेवरून प्रश्न निर्माण होतो. जर ब्रह्मा स्वतःला सर्वश्रेष्ठ मानतात तर ते कोणाची पूजा का करतात, तप का करतात? खरा गुरु हा ईश्वरासारखा पूज्य असतो, पण ईश्वर नाही. स्वतःला ईश्वर म्हणवणारा गुरु हा फसवा असतो. गुरु शिष्य दोघेही गोस्वामी असले पाहिजेत, म्हणजेच त्यांनी वाणी, राग, जीभ, मन, पोट, इंद्रियांवर नियंत्रण मिळवलेले पाहिजे. भगवद्गीतेत चौथ्या अध्यायातील चौतीसाव्या श्लोकात सांगितलंय की ज्ञान प्रणिपात अर्थात प्रश्न विचारणे आणि सेवा यांच्या माध्यमातून मिळते.
गुरुचे समाधान हेच खरे ज्ञान आत्मसात करण्याचे साधन आहे. गुरु शिष्य संबंध हा केवळ औपचारिक नसून वास्तविक आणि शुद्ध भक्तीवर आधारित असावा. नारद मुनी, ब्रह्माजी, व्यासदेवजी, शुकदेवजी यांच्याद्वारे अवरोह म्हणजे काय, उतरत्या परंपरेने आलेले ज्ञानच खरे ज्ञान आहे. केवळ वेद वाचून नव्हे तर मुक्त भक्तांच्या कृपेनेच परमेश्वरास ओळखता येतं. तर व्यावहारिक गोष्टी काय आजच्या श्लोकात, की आत्म्याच्या संबंधित कर्तव्यांना गो भौतिक गोष्टींपेक्षा प्राधान्य द्यावे, सतत भगवंतांचे श्रवण व सत्संग करावे. शिष्याने व्यवहारातही कृष्ण चर्चा करणारी, हितसूत्रता राहणारी, पण अप्रामाणिक संगतीपासून दूर राहणारी अशी भूमिका असावी. श्रीमद भागवतांचे पहिले नऊ कांडा अध्यायांचे ज्ञान आत्मसात करून मन शुद्ध केल्यावरच उच्च ध्यान व वाचन करावे. खरी आध्यात्मिक प्रगती ही गुरु व परंपरेच्या कृपेवर साधनेसह अवलंबून असते. भक्तीत पुढे गेल्यावर सर्व प्रकारच्या वासनांपासून, संग्रह वृत्तीपासून, अहंभावापासून मुक्ती मिळते. भौतिक ज्ञान हे कधीच पूर्ण होत नाही, परम ज्ञान हे गुरु शिष्य परंपरेतून, सेवेतूनच येते. भक्तियोग ही केवळ भावना नाही तर एक शुद्धीकरण प्रक्रिया आहे, ज्यात गुरुची सेवा, शुद्ध संगत आणि हृदयाची निर्मळता अनिवार्य आहे. तर चला आपण अशीच प्रगती करत राहूया आणि यश प्राप्त करूया. हरे.